रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
तोंडले ग्रामपंचायतच्या स्थापनेपासून आमच्या तोंडले ग्रामपंचायतमध्ये कसल्याही स्वरूपाचं दारू विक्रीसाठी, अवैध दारू विक्रीसाठी ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून कसल्याही स्वरूपाचं परमिशन कुठल्याही माणसाला दिलं नव्हतं आणि त्याच परंपरेचं उल्लंघन करण्याचं काम काही बाहेरगावातील ग्रामस्थ तोंडले गावात येऊन करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी तोंडले गावातील समस्त ग्रामस्थांचं एक शिष्टमंडळ आज सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना भेटून निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून ही मागणी केली आहे की जेव्हापासून ग्रामपंचायतची स्थापना आहे तेव्हापासून कसल्याही स्वरूपाचं मद्य विक्रीसाठी परवाना नव्हता आणि तोच पद्धत इथून पुढं कायम चालू राहावे अशा स्वरूपाचं पत्र आज तोंडलेतील ग्रामस्थांचं एक शिष्टमंडळ येऊन त्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि त्याचबरोबर महिलांचाही याच्यामध्ये ठरावाची प्रत याला जोडून दिलेली आहे.
रामकृष्ण हरी. आज तोंडले गावातील ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ असा एक शिष्टमंडळ जिल्हाधिकारी साहेबांना भेटून गावाच्या स्थापनेपासून, ग्रामपंचायतच्या स्थापनेपासून दारू विक्री गावामध्ये झालेली नाही आणि पुढेही होणार नाही अशा पद्धतीचं एक निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे आणि त्या निवेदनाची दखल घेऊन जिल्हाधिकारी साहेबांनी तोंडले ग्रामस्थांना न्याय देण्याचं आश्वासित केलेलं आहे. तरी इथून पुढं कुणालाही दारू विक्रीचा परवाना मिळू नये आणि इथून मागही आजपर्यंत जी आपल्या गावाने ठेवलेली परंपरा हे कायम ठेवून ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या पालखी मार्गावरील गाव वारकरी संप्रदायाच्या विचाराचं गाव आहे, ही विचारधारा कायम गावात राहावी अशी आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली आणि त्या कलेक्टर साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं की या निवेदनाचा विचार करून लवकरात लवकर कारवाई करतो असं आश्वासित केलं. रामकृष्ण.